नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. काश्मीरमध्ये सुरक्षा दलांवर हल्ले करणाऱ्या जमावाला नियंत्रित करण्यासाठी जवानांनी प्लास्टिक गोळ्यांचा वापर करावा, संरक्षण मंत्र्यांची सूचना. कोरियन द्वीपकल्पात शांतता आणि स्थैर्य प्रस्थापित करण्यासाठी सर्व संबंधितांना सहकार्य करण्याची चीनची तयारी. मुंबई गोवा महामार्गाच्या राज्यातल्या कामांसाठी 11,747 कोटी रुपये मंजूर, जानेवारी 2019 मध्ये उद्घाटन करण्याचं उद्दिष्ट. गोंधळ घालून प्रवासाच्या विलंबासाठी कारणीभूत ठरणाऱ्या प्रवाशांना जबर आर्थिक दंडाचा एअर इंडियाचा प्रस्ताव. चंद्रपूर, परभणी आणि लातूर महापालिका निवडणुकांचा प्रचार थंडावला, उद्या मतदान. आणि यंदाच्या मोसमी पावसाबाबतचा प्राथमिक अंदाज आज हवामान खात्यातर्फे जाहीर होणार. आता सविस्तर वृत्त. काश्मीरमध्ये सुरक्षा दलांवर हल्ले करणाऱ्या जमावावर नियंत्रण मिळवण्यासाठी प्लास्टिक गोळ्यांचा वापर करावा अशी सूचना संरक्षण मंत्री अरुण जेटली यांनी आज सुरक्षा दलांना केली. देशाच्या बाह्य तसंच अंतर्गत सुरक्षेसाठी संरक्षण दलाच्या आधुनिकीकरणाला सर्वोच्च प्राधान्य देण्यात येईल असंही जेटली यांनी म्हटलं आहे. देशावरच्या दहशतवादी कारवाया परतवून लावणाऱ्या तसंच इतर अनेक संकटातून नागरिकांना मदत करणाऱ्या सैनिकांचं संरक्षण मंत्र्यांनी कौतुक केलं. स्वतःचं कर्तव्य बजावताना जवानांना शत्रूच्या कारवायांना तोंड द्यावंच लागतं, पण त्याबरोबरच नैसर्गिक आपत्तीचाही सामना करावा लागतो. तरीही ते देशसेवेत कधीही खंड पडू देत नाहीत असंही ते म्हणाले. देशाप्रती अतोनात प्रेम आणि निष्ठा असणारे सैनिक सदैव धैर्यवान राहोत अशी अपेक्षाही जेटली यांनी व्यक्त केली. नेपाळच्या राष्ट्रपती विद्यादेवी भंडारी यांनी आज नवी दिल्लीत राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. भंडारी यांची आज संध्याकाळी पंतप्रधान मोदींसोबत बैठक होणार असून अनेक मुद्द्यांवर द्विपक्षीय चर्चा होणार आहे. तसंच राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांचीही भंडारी भेट घेणार आहेत. 2015 साली पदभार स्वीकारल्यानंतर त्यांचा हा पहिलाच सरकारी दौरा आहे.
कोरियन द्वीपकल्पात निअण्वस्त्रीकरण, शांतता आणि स्थैर्य प्रस्थापित व्हावं यासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्व देशांना सहकार्य करण्याचा प्रस्ताव चीननं ठेवला आहे. अण्वस्त्र चाचण्या यापुढेही चालू ठेवण्याच्या उत्तर कोरियाच्या निर्णयाविरोधात अमेरिकेचे उपाध्यक्ष माईक पेन्स यांनी उत्तर कोरियाला दिलेल्या इशाऱ्यानंतर लगेचच चीननं आपली भूमिका स्पष्ट केली. उत्तर कोरियातली सध्याची परिस्थिती संवेदनशील, गुंतागुंतीची आणि धोकादायक असून ती आणखी चिघळू नये यासाठी सर्व संबंधितांनी काळजी घेणं आवश्यक आहे. या संदर्भात अमेरिकेसह सर्व देशांना अपेक्षित ते सहकार्य करण्याची चीनची तयारी असल्याचं परराष्ट्र प्रवक्ते लू कांग यांनी बीजिंग इथं वार्ताहरांना सांगितलं. चीन पाकिस्तान आर्थिक कॉरिडॉरचा काश्मीर प्रश्नाशी दुरान्वयीही संबंध नाही असा खुलासा चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यांनी केला असून एक पट्टा एक मार्ग या प्रकल्पात भारतानं सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी केलं आहे. एक पट्टा एक मार्ग हा चीन पाकिस्तान आर्थिक कॉरिडॉरचाच एक भाग असून कॉरिडॉरचा मार्ग पाकव्याप्त काश्मीरमधून जात असल्याबद्दल भारतानं या प्रकल्पाविषयी सुरुवातीपासून चिंता व्यक्त केली आहे. येत्या 14 आणि 15 मे रोजी एक पट्टा एक मार्ग शिखर परिषद आयोजित करण्यात आली असून 28 राष्ट्राध्यक्ष तसंच पंतप्रधान या परिषदेत सहभागी होणार आहेत. भारतीय नेते या परिषदेत सहभागी होणार नसले तरी भारतीय उद्योग आणि आर्थिक क्षेत्रातल्या प्रतिनिधींचं आपण स्वागत करू असंही वांग यांनी म्हटलं आहे. सुमारे 46 अब्ज डॉलर्स खर्चाच्या चीन पाकिस्तान आर्थिक कॉरिडॉरचा हेतू केवळ आर्थिक सहकार्याचा आणि विकासाचा आहे. याचा राजकीय किंवा सीमाबद्दलच्या विवादांशी कसलाही संबंध नाही असं वांग यांनी म्हटलं आहे. विविध आर्थिक मुद्द्यांवर चीन पाकिस्तानला गेल्या अनेक वर्षांपासून मदत करत असल्याचंही ते म्हणाले. मुंबई गोवा महामार्गाच्या महाराष्ट्रातल्या कामासाठी 11,747 कोटी रुपये मंजूर केले असून जानेवारी 2019 मध्ये या महामार्गाचं उद्घाटन करण्याच्या दृष्टीनं कामाला गती द्यावी असे निर्देश केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी काल मुंबईत दिले. केंद्र सरकारच्या निधीतून महाराष्ट्रात सुरू असलेल्या महामार्ग कामांचा आढावा घेण्यासाठी आयोजित बैठकीत ते बोलत होते. गोवा महामार्गावर कशेडी इथल्या 1.75 किलोमीटर लांबीच्या बोगद्याच्या कामातल्या अडचणी दूर करून 2018 पर्यंत हे काम पूर्ण करावं असे निर्देशही त्यांनी अधिकाऱ्यांना दिले. या मार्गाच्या रुंदीकरणाच्या आड येणाऱ्या झाडांचं पुनर्रोपण तसंच नवीन झाडांची लागवडही करण्यात येणार आहे. यासाठी प्रकल्पाच्या 1% इतकी रक्कम राखून ठेवण्यात यावी अशी सूचनाही त्यांनी यावेळी केली. गोवा महामार्गाला समांतर असा डहाणू ते वेंगुर्ला हा कोकण पर्यटन सागरी महामार्ग कोकणाच्या विकासासाठी मैलाचा दगड ठरेल. या महामार्गाचा आराखडा जवळपास पूर्ण झाला असून येत्या 31 मे पर्यंत निविदा प्रक्रिया पूर्ण करून कार्यादेश देण्यात यावेत असे निर्देशही गडकरी यांनी या बैठकीत दिले. महाडजवळच्या सावित्री नदीवरच्या नव्या पुलाचं लोकार्पण येत्या 5 जूनला करण्यात येईल अशी माहिती राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी या बैठकीत दिली. राज्यात सुरू असलेल्या महामार्ग प्रकल्पांचा प्रकल्पनिहाय आढावा या बैठकीत सादर करण्यात आला.
प्रवाशांनी गोंधळ घातल्यामुळे एअर इंडियाच्या विमानाला उशीर झाल्यास अशा प्रवाशांना जबरदंड आणि पोलीस कारवाईला सामोरं जावं लागणार आहे. याबाबत एअर इंडिया प्रस्ताव तयार करत आहे. अशा प्रवाशांमुळे विमान उड्डाणाला 1 तास उशीर झाल्यास 5 लाख रुपये दंड, 2 तास उशीर झाल्यास 10 लाख रुपये दंड आणि 2 तासांहून अधिक काळ विमान रोखून धरल्यास 15 लाख रुपये दंड वसूल केला जाईल. तसंच पोलिसात तक्रार दाखल करण्यात येणार आहे. VIP प्रवासी एअर इंडियाच्या कर्मचाऱ्यांबरोबर करत असलेल्या गैरवर्तनाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातल्या लातूर, चंद्रपूर आणि परभणी या 3 नगरपालिकांच्या निवडणुका उद्या होत आहेत. काल संध्याकाळी या तीनही शहरातली प्रचाराची रणधुमाळी थंडावली. काँग्रेसची सत्ता असलेल्या लातूर महापालिकेच्या 70 जागांसाठी 401 उमेदवार रिंगणात आहेत. इथं काँग्रेस आणि भाजपामध्ये थेट लढत होणार आहे. चंद्रपूरमध्ये 66 जागांसाठी निवडणूक होत असून 460 उमेदवार रिंगणात आहेत. सध्या इथं काँग्रेसची सत्ता असून भाजपानं कडवं आव्हान उभं केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता असलेल्या परभणी महापालिकेच्या 65 जागांसाठी 418 उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. या निवडणुकांसाठी उद्या मतदान होणार असून उष्णतेची काहिली पाहता मतदानाची वेळ सकाळी 7:30 ते संध्याकाळी 6:30 अशी ठेवण्याचा निर्णय निवडणूक आयोगानं घेतला आहे. मतमोजणी 21 एप्रिलला होणार आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी विरोधी पक्षांनी काढलेली संघर्ष यात्रा काल नाशिक जिल्ह्यात दाखल झाली. निफाड तालुक्यातल्या पिंपळगाव बसवंत इथल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणात झालेल्या जाहीर सभेत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष जोगेंद्र कवाडे आदींनी राज्य सरकारवर कडाडून टीका केली. तळागाळातल्या पिचलेल्या शेतकऱ्यांकडे लक्ष देण्याऐवजी सरकार मुंबईत बुर्ज खलिफापेक्षा उंच इमारत बांधण्याची योजना करत आहे. कोणत्याही परिस्थितीत 100% कर्जमाफी झालीच पाहिजे, अन्यथा मंत्रालयावर शेतकऱ्यांचा मोर्चा नेऊन सत्ताधाऱ्यांना पळताभुई थोडी करू असा इशारा अशोक चव्हाण यांनी यावेळी दिला. राज्यातल्या शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करून त्यांच्या कृषी उत्पन्नाला उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव द्यावा, त्यानंतर एकही शेतकरी कर्जमाफी मागणार नाही अशी ग्वाही अजित पवार यांनी दिली. दर कोसळल्यामुळे अडचणीत सापडलेल्या कांदा उत्पादकांना प्रति किलो 1 रुपया अनुदान देऊन सरकारनं शेतकऱ्यांची थट्टा चालवली आहे अशी टीकाही त्यांनी यावेळी केली. नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेमार्फत शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या कर्ज वितरणात सरकारनं अडचणी उभ्या केल्यामुळे गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. यावर तातडीनं तोडगा काढून कर्ज वितरण सुरू करावं अशी मागणी माजी आमदार दिलीप बनकर यांनी यावेळी केली. पालघर जिल्ह्यातल्या तारापूर, चिंचणी, डहाणू आणि वाणगाव या पट्ट्यातल्या शेतकऱ्यांनी व्यावसायिक शेतीची कास धरत विविध प्रकारच्या मिरचीचं मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतलं आहे. त्यामुळे या मिरच्यांचं देशाच्या मिरची बाजारात स्वतःचं असं स्थान निर्माण झालं आहे.
पालघर जिल्ह्यातल्या डहाणू चिंचणी पट्ट्यातल्या शेतकऱ्यांनी उत्पन्नाचे नवे मार्ग शोधत सिमला, आचारी, तिखट मिरचीच्या व्यावसायिक उत्पादनाकडे ते वळले आहेत. 2 ते 2,500 हेक्टर जमिनीवर हे शेतकरी शेडनेटमध्ये मिरचीचं उत्पादन घेतात. विशेष म्हणजे या व्यावसायिक शेतीत शेतकऱ्यांसह त्यांची डॉक्टर आणि अभियांत्रिकी पदवीधर मुलं नवीन तंत्रज्ञान वापरून मिरचीची शेती करत आहेत.
मी गेले 20 वर्ष व्यावसायिक शेती करतो. ह्या व्यावसायिक शेतीची जी त्यांनी जे उत्पन्न आणि जे काही जे फायदे आहेत ते सगळे बघितल्यानंतर त्यांनी विचार केला की त्यांनी मला सांगितलं की आम्ही कुठेतरी नोकरी करण्यापेक्षा आम्ही ही शेती करणार आणि शेती या आधुनिक शेती आज आम्ही त्यांनी आज इथे जी कॉम्प्युटराईज शेती जी आहे जी मुलं जी माझी शिकलेली असल्यामुळे त्यांनी इथे ती उभी केलेली आहे.
ही मिरची थेट दिल्ली ते चेन्नई बाजारपेठेत दाखल झाली असून त्यांनी जवळजवळ बाजारपेठा काबीज केल्या आहेत. या शेतकऱ्यांनी सहकारी सोसायटी तयार केली असून बाजारपेठेतल्या व्यापाऱ्यांपासून होणारी फसवणूक त्यातून रोखली गेली आहे.
सगळ्यांमिळून एखादा एक बाजार नक्की करतो आणि त्या बाजाराचा त्यामुळे कसं जे लहान शेतकऱ्यांना जे व्यापारीची जी फसवणूक व्हायची त्यापासून आम्ही त्यांना वंचित ठेवतो आणि अशा पद्धतीने आम्ही सर्व शेतकऱ्यांना मदत करतो आणि अशा पद्धतीने आम्ही ह्या संस्थेतर्फे काम चालवतो. कोणा शेतकऱ्यांना जर कुठल्या एखाद्या गोष्टीची अडीअडचण आली तर त्या एकत्र येऊन कोणाला आपत्ती आली, काही आली, नैसर्गिक आपत्ती जर निर्माण झाली तर तिथे पोहोचून त्यांना मार्गदर्शन करून त्यातून त्यांना कसा बाहेर काढायचा त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतो.
शेतीमध्ये असे नवनवीन व्यावसायिक प्रयोग करून उत्पादन घेऊन मोठा आर्थिक नफा कमवणाऱ्या या शेतकऱ्यांचा आदर्श इतर शेतकऱ्यांनीही घ्यायला हवा.
आज जागतिक वारसा दिन. नैसर्गिक आणि मानवनिर्मित ऐतिहासिक स्थळांचं महत्त्व ओळखून त्याबद्दल जनजागृती व्हावी आणि त्या स्थळांचं जतन व्हावं या उद्देशानं 1983 पासून हा दिवस साजरा केला जातो.
संयुक्त राष्ट्रसंघाच्या शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना अर्थात युनेस्कोतर्फे वारसा स्थळांच्या जतनासाठी प्रयत्न होतात. सांस्कृतिक वारसा आणि पर्यटनात वाढ ही या वर्षीची संकल्पना. पर्यटनामुळे विविध ठिकाणच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक स्थळांची ओळख होते. हीच ओळख या वारसा स्थळांना अधिक मजबूत आणि सुरक्षित बनवते. याची जबाबदारी सर्वांवरच आहे. युनेस्कोनं जाहीर केलेल्या यादीत भारत 35 स्थळांसह 7व्या स्थानावर आहे. यात 7 नैसर्गिक, 27 सांस्कृतिक तर एक मिश्र अशी वर्गवारी आहे. महाराष्ट्रातली अजिंठा आणि वेरूळ लेणी, मुंबईतले छत्रपती शिवाजी टर्मिनस आणि घारापुरी लेणी, तर आग्रा किल्ला, काझीरंगा अभयारण्य, कुतुब मिनार, लाल किल्ला, खजुराहो, कोणार्क सूर्यमंदिर, ताजमहल, नालंदा, पश्चिम घाट यासह 18 स्थळांचा या यादीत समावेश आहे.
वाढतं शहरीकरण, हिंसक कारवाया यामुळे वारसा स्थळांना धोका पोहोचत आहे. या वारसा स्थळांचं सौंदर्य आणि विविधता टिकून ठेवून हा वारसा जतन करत पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वांकडूनच प्रयत्न होणं गरजेचं आहे.
यंदाच्या मोसमी पावसाचा पहिल्या टप्प्यातला प्राथमिक अंदाज आज हवामानशास्त्र विभागाकडून जाहीर करण्यात येणार आहे. वातावरणातले बदल, वाऱ्यांची दिशा, अल निनोचा परिणाम अशा विविध बाबींचा अभ्यास करून आगामी मोसमी पावसाबाबत हे निष्कर्ष काढण्यात येतात. भारतात हे निष्कर्ष एप्रिल आणि जून महिन्यात जाहीर केले जातात. देशात अनेक भागात असलेल्या दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांसाठी हे अंदाज दिशादर्शक ठरण्याची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. काश्मीरमध्ये सुरक्षा दलांवर हल्ले करणाऱ्या जमावाला नियंत्रित करण्यासाठी जवानांनी प्लास्टिक गोळ्यांचा वापर करावा, संरक्षण मंत्र्यांची सूचना. कोरियन द्वीपकल्पात शांतता आणि स्थैर्य प्रस्थापित करण्यासाठी सर्व संबंधितांना सहकार्य करण्याची चीनची तयारी. मुंबई गोवा महामार्गाच्या राज्यातल्या कामांसाठी 11,747 कोटी रुपये मंजूर, जानेवारी 2019 मध्ये उद्घाटन करण्याचं उद्दिष्ट. गोंधळ घालून प्रवासाच्या विलंबासाठी कारणीभूत ठरणाऱ्या प्रवाशांना जबर आर्थिक दंडाचा एअर इंडियाचा प्रस्ताव. चंद्रपूर, परभणी आणि लातूर महापालिका निवडणुकांचा प्रचार थंडावला, उद्या मतदान. आणि यंदाच्या मोसमी पावसाबाबतचा प्राथमिक अंदाज आज हवामान खात्यातर्फे जाहीर होणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.